मिरजेत संदीप नाना आवटी व शिवाजीदादा सुर्वे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाच्या उद्घाटनाचा धडाका सुरू. मुख्य आणि अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण नागरिकांच्या हस्ते संपन्न. ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक तीन आणि चारमध्ये संदीप नाना आवटी आणि शिवाजीदादा सुर्वे यांनी विकास कामाचा धडाका सुरूच ठेवला आहे. विविध विकास कामासाठी नगर विकास योजनेतून सुमारे दहा कोटींचा विकास निधी खेचून आणलेला आहे. या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील चौगुले हॉस्पिटल ते लेले घर हा मेन रस्ता, लोंढे कॉलनी येथील अंतर्गत रस्ता, आदर्श कॉलनी येथील अंतर्गत रस्ता, सन्मित्र कॉलनी येथील अंतर्गत रस्ता, गणेश हाऊसिंग सोसायटी येथील अंतर्गत रस्ता, ओथनील कॉलनी येथील अंतर्गत रस्ता या एकोणसाठ लाख रुपये निधीचे मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, शिवाजीदादा दुर्वे, अशोकदादा दुर्वे यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.